या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अवनी जयश्रीला सांगत असते की आई तुम्ही प्लीज काहीतरी खाऊन घ्या, रात्रीपासून तुम्ही जेवण केलेलं नाहीये. मात्र जयश्री काहीही खायला तयार नसते. ती सतत एकच गोष्ट म्हणत असते की मला माझ्या आकाशसोबत बोलायचं आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की दर चार तासांनी मी तुला कॉल करेल, पण त्याने मला फोन केलंच नाही. त्यावर अवनी समजवण्याचा प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. जयश्री अवनीला सुद्धा आकाशला फोन लावायला सांगते. अवनी कॉल करत असते, मात्र आकाश कॉल उचलत नाही आणि त्यामुळे जयश्रीची काळजी अजूनच वाढते. मात्र ती या सगळ्या गोष्टीसाठी वसुंधरालाच दोष देत असते. आणि त्याच वेळी माधवराव त्या ठिकाणी येतात आणि काय चाललं आहे हे विचारतात. तर जयश्री म्हणत असते की आकाशने मला फोन केलेला नाही आहे. तर ते सांगतात की अगं सकाळी बोलणं झालं ना, मग सारखं सारखं काय आहे हे. पण जयश्री काही ऐकायला तयारच नसते. तितक्यातच मग अखिल आणि भास्कर सुद्धा ऑफिसमधून घरी येतात. ते दोघे सुद्धा जयश्रीला समजवतात. भास्कर हे सुद्धा सांगतो की अर्ध्या पाऊण तासापूर्वीच माझा आकाशसोबत बोलणं झालेलं आहे, तो सुखरूप आहे. परंतु जयश्री काही ऐकून ऐकतच नाही, खाणं पिणं ऐकतच नाही आणि काही खात पीत पण नाही. मग अखिल तिला म्हणतो की आई आता तुला मी एक छान सरप्राईज देणार आहे आणि हे सरप्राईज ऐकल्यानंतर तू माझ्या हाताने पेढा खाशील हे नक्की. पण जयश्री म्हणत असते की अखिल काय चाललं आहे तुझं, इथे मला आकाशची काळजी आहे आणि तू कोणत्या सरप्राईज बद्दल बोलतोय. आणि ते ऐकून अखिल सुद्धा चिडतो. तो म्हणत असतो की आई आता बस कर ना, मी आता इथे तुम्हाला काहीतरी सरप्राईज द्या. तो म्हणत असतो की आई आता बस कर ना, मी आता इथे तुम्हाला काहीतरी सरप्राईज द्यायचं बोलतोय, मग प्लीज त्याकडे लक्ष दे. आणि भास्कर दादा म्हणाला आहे ना की आकाश दादा ठीक आहे, मग का उगाच काळजी करते. त्यामुळे जयश्री गप्प बसते. दुसरीकडे आकाश वसुंधराला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. ती गोळी तिच्या हाताला लागून गेलेली असते, त्यामुळे तिला जास्त गंभीर दुखापत झालेली नसते. तिच्यावर उपचार झाल्यानंतर आकाश रडतच तिला म्हणतो की वसुंधरा आज तू पुन्हा एकदा माझा जीव वाचवला, आज जर तू नसती तर माझं काय झालं असतं. तर वसुंधरा म्हणत असते की जर आकाशराव तुम्हा तुमच्या जीवाला काही झालं असतं तर मी जगू शकले नसते. मला त्या माणसावर संशय होता आणि देवाच्या कृपेने मला तुमचा जीव वाचवण्या वाचवता आला. तर आकाश म्हणत असतो पण वसुंधरा या सगळ्यामध्ये तुम्हाला काही झालं असतं तर मी आयुष्यभर काय केलं असतं. आणि मग त्यानंतर ते दोघे तिथून जाण्यासाठी निघतात. तर तिकडे भास्कर आणि अवनी बोलत असतात. अवनी भास्करला विचारत असते की निखिल नक्की कोणत्या सरप्राईज बद्दल बोलत होता. आणि मग तो भास्कर तिला त्या डील बद्दल सांगतो. त्यामुळे अवनी खुश होते. अवनी म्हणते की आपल्या कंपनीला तर खूप मोठा प्रॉफिट होईल ना. पण भास्कर म्हणतो की नाही अवनी, आकाशचा फोन आला होता, तो क्लायंट फ्रॉड आहे. आणि हे ऐकून अवनी घाबरते. भास्कर म्हणत असते की काही करून अखिलला ही डील फायनल करण्यापासून थांबवायला हवं. त्याचवेळी जयश्री अवनीला आवाज देते, त्यामुळे ती बाहेर जाते. तर भास्कर लगेच आकाशला कॉल करतो. त्यावेळी आकाश त्याचा कॉल उचलतो. भास्कर वैतागून भास्कर वैतागून त्याला विचारते विचारत असतो की अरे आकाश, कुठे आहेस तू आणि किती वेळा तुला मी कॉल केला, किती मोठा प्रॉब्लेम झाला आहे माहीत आहे का तुला? त्यामुळे आकाश नेमका काय झालं हे विचारायला लागतो. आणि मग भास्कर त्याला सांगत असतो की अखिलने क्लायंटला घरी बोलावलेला आहे डील फायनल करण्यासाठी. पुढच्या दोन तासात तो ही डील फायनल करणार आहे. मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण काहीच उपयोग झालेला नाही. हे ऐकून आकाश म्हणतो की दादा, काही करून अखिलला ही डील साईन करण्यापासून थांबव, कारण तो क्लायंट पूर्णपणे फ्रॉड आहे. आणि ते ऐकून भास्कर म्हणतो की अरे पण तू लवकरात लवकर घरी ये. आणि त्यावेळी आकाश त्याला सांगतो की दादा, एक प्रॉब्लेम झाला आहे, इथे गुंड्यांनी आमच्यावर हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्यामध्ये वसुंधराच्या हाताला गोळी लागली. आणि ते ऐकून भास्कर तर खूपच घाबरतो आणि वसू ठीक आहे की नाही हे विचारतो. आकाश सांगतो की त्या आता ठीक आहेत आणि हॉस्पिटलमध्येच आहोत, आता इथून निघतो, मात्र घरी येईपर्यंत तीन तास लागतील, तोपर्यंत तू काही करून त्या अखिलला थांबव आणि प्लीज ही गोष्ट कुणालाही सांगू नको. आणि त्यावर भास्कर पण हो म्हणतो आणि आकाशला काळजी घे असं सांगतो. त्यानंतर आकाश वसू घरी येण्यासाठी निघतात. दुसरीकडे तनया खूप खुश असते आणि अखिलला म्हणत असते की फायनली आता तुझं स्वप्न पूर्ण होईल. अखिल म्हणत असतो की हो तनया, आता मी सुद्धा एक मोठी डील क्रॅक करणार आहे. आता आई बाबांना समजेल फक्त आकाश दादाच नाही तर मी सुद्धा एक मोठी डील मिळवू शकतो. मी आता डील त्यांच्या समोरच साईन करणार आहे. आणि ते ऐकून तनया खूपच खुश होते. ती हसतच अखिलकडे बघत असते. तर अखिल तिला म्हणत असतो की तनया, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झाले आहे. तू बाबाकडून पेपर मिळवल्याने आपल्याला लोन मिळालं आणि सगळं काही शक्य झालं. तर तनया म्हणत असते की हो अखिल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, यावेळी घरात कुणालाही काही सांगू नको, कारण मला बाबांनी तसं सांगितलेलं आहे. आणि त्यावेळी अखिल म्हणतो की ठीक आहे, मी बाबांना सुद्धा काही बोलणार नाही, मग तर खुश ना? त्यावर तनया हसतच हो म्हणते. दुसरीकडे तो क्लायंट विशाखासोबत ठाकूरांच्या घराबाहेर आलेला असतो. विशाखा त्याला सांगत असते की एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं ना तरी जोपर्यंत अखिल साईन करत नाही तोपर्यंत तू बाहेर यायचं नाही. एकदा का त्या अखिलने साईन केली हे सगळं ठाकूर घरानं रस्त्यावर येतील आणि मग माझ्या बदला पूर्ण होईल. आणि त्यावर क्लायंटही म्हणतो की ठीक आहे मॅडम, तुम्ही काळजी करू नका, मी तुमचं काम पूर्ण करते. दुसरीकडे अखिलने घरातील सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलेला असतो आणि तो स्वतः सुद्धा तयार होऊन आलेला असतो. सगळेजण विचारत असतात की अखिल काय आहे? तर अखिल म्हणत असतो की एक छान सरप्राईज आहे तुम्हा सगळ्यांसाठी. पण त्यावेळी भास्कर म्हणतो की अखिल प्लीज एकदा विचार कर. पण अखिल म्हणत असतो की अरे दादा, कशाला विचार करायचा आहे? तर भास्कर म्हणत असतो की अरे अखिल प्लीज, आकाश येईपर्यंत ही डील फायनल करू नको. आणि त्यावेळी मग माधवराव विचारतात की कोणत्या डीलबद्दल बोलताय तुम्ही, काय चाललंय हे? तर भास्कर त्यांना काही सांगणार तेवढ्यातच अखिल चिडून म्हणतो की दादा प्लीज, मला सगळ्यांना सरप्राईज द्यायचा आहे, प्लीज तू माझा सरप्राईज खराब करू नको. तर भास्कर पुन्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र अखिल काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर माधवराव जयश्री विचारत असते की अरे हे काय चाललंय, आणि तितक्यातच तो क्लायंट त्या ठिकाणी येतो. अखिल त्या क्लायंटला घरातील सगळ्यांसोबत ओळख करून देतो आणि मग त्यानंतर तो आई बाबांना सांगतो की आज मी त्यांच्यासोबत एक खूप मोठी डील डील फायनल करणार आहे आणि ते ऐकून त्यांनाही खूप आनंद होतो. तर भास्कर एकदा त्यांच्या परीने समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अखिल ऐकून घेत नाही. आणि मग अखिल आई बाबांना सांगत असतो की यांची जे अँड जे म्हणून खूप मोठी कंपनी आहे, त्यांना भारतामध्ये शंभर इव्हेंट करायचे आहे, त्यांनी सगळ्या इव्हेंटची जबाबदारी आपल्याकडे सोपवलेली आहे. आज ही डील मी फायनल करणार आहे आणि मला असं वाटत होतं माझं हे पहिलंच मोठं डील तुमच्यासमोर साईन व्हावं, तुमचा आशीर्वाद मिळावा. आणि हे ऐकून माधवरावांना आणि जयश्रीला तर खूपच आनंद होतो. ते दोघेजण भरभरून अखिलचा अखिलला आशीर्वाद देतात आणि खूप कौतुक करतात. तर तो क्लायंट सुद्धा नाटक करतो, अखिलचा खूप कौतुक करत असतो. आणि मग त्यानंतर अखिलला सांगतो की आपण लवकरात लवकर ही डील फायनल करू, माझी पुन्हा दुबईला जाण्याची फ्लाईट आहे. पण तितक्यात मोठ्याने भास्कर म्हणतो की थांबा, जोपर्यंत आकाश येत नाही तोपर्यंत ही डील फायनल होणार नाही. आणि हे ऐकून सगळे त्याच्याकडे बघू लागतात. माधवराव त्याला समजवतात, पण भास्कर म्हणतो की बाबा मला माफ करा, पण जोपर्यंत आकाश येत नाही तोपर्यंत मी साईन करणार नाही. त्यावर अखिल त्याला समजवतो, मात्र भास्कर ऐकायला तयारच नसतो. आणि मग तो मराठी सगळ्यांनाच सांगतो की आकाश या माणसाचीच माहिती काढण्यासाठी मुंबईला गेला होता, त्यांनी मला सांगितलं आहे की हा माणूस पूर्णपणे फ्रॉड आहे. ऐकून तो क्लायंट भास्करवर चिडतो आणि अखिल सुद्धा भास्करवर चिडत असतो. भास्करही काही ऐकायला तयार नसतो, तर तो त्याच्या परीने सगळं थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तो क्लायंट अखिलला ब्लॅकमेल करत असतो तर तो क्लायंट अखिलला ब्लॅकमेल करत म्हणत असतो की मिस्टर अखिल, जर तुम्हाला डील साईन करा तर अखिल म्हणतो की प्लीज मला थोडा वेळ द्या, आपण ही डील फायनल करूयात. तर तो क्लायंट म्हणतो की ठीक आहे, आता मला सुद्धा बघायचं आहे की मी कसा फ्रॉड आहे ते, मी बघतोच मिस्टर आकाश ठाकूर यांची वाट. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हे पुरावे घेऊन नाही आले तर मग ही डील करायची की नाही याबद्दल मला विचार करावा लागेल. आणि मग तो बाहेर निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागाचे अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.